सुमारे 10 लाख रोजगार निर्मिती करणारा 76,000 कोटी रुपये गुंतवणुकीचा पालघरमधील वाढवण बंदर प्रकल्प तो अरबी समुद्रात बुडवण्याची भाषा करणं म्हणजे किती ते करंटेपणाचं लक्षण. याआधी coastal road, Aarey metro car shed, Barsu refinery, Samruddhi Mahamarg यासारख्या बहुपयोगी प्रकल्पांना विरोध आणि आता वाढवण बंदर प्रकल्पाबाबत जनतेच्या मनात संभ्रम पसरवून केलेला विरोध पाहता उबाठा हे पक्के विकास विरोधी आहेत हे स्पष्ट झालं. प्रकल्प महाराष्ट्रात आला की पर्यावरण वाचवा म्हणत आंदोलनं करायची आणि उद्या हा प्रकल्प अन्य प्रांतात गेला तर महाराष्ट्रातून प्रकल्प पळवला म्हणून आरडाओरड करायची. म्हणजे किती तो दुटप्पीपणा. एकीकडे वाढवण बंदर प्रकल्पाला विरोध करणारे अग्रलेख पक्षाचे मुखपत्र असणाऱ्या सामनात छापायचे आणि दुसरीकडे त्याच मुखपत्रात स्वतःचे खिसे भरण्यासाठी बंदराला साथ द्या, प्रगतीला वाट द्या अशी वाढवण बंदराचीच जाहिरात करायची. कमिशनच्या हव्यासापोटी उबाठानं महाराष्ट्राचं हजारो कोटींचं नुकसान केलंय. महाराष्ट्रद्रोही उबाठाला आता जनताच धडा शिकवेल.